श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुमचं माझ्या mini vlog, माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर समोरची फरशी पुसून झालेली आहे आणि मग मी मधाती पण झाली आणि नंतर लास्ट फरशी पुसायला आली, म्हणजे मी किचनची फरशी पुसून राहिली आहे. किचनची फरशी पण जल्दी जल्दी लवकर लवकर पुसली आहे. पहा, असंच आहे आमचं छोटंसं किचन. तुम्हाला पसंत आहे का असं छोटं किचन, की तुमच्या घरी आहे खूप मोठं किचन? हे नक्की कमेंट करून सांगा. पोछा मारत असताना मला जर कसं कोणी मधात आलं ना, खूप राग येतो, कारण पाय उमटवत अंदर तिकडेच चालले जातो, ज्या रूममध्ये माझा पोछा मारून झालं जाते त्या. त्याच्यानंतर मी चालली आंघोळ करायला. ते पण विचार करत आहे की आज कोणते कपडे घालू, कोणते कपडे नाही घालू, कारण हेच रोजचे प्रश्न राहतो. आज कोणतं घालायचं, उद्या कोणतं घालायचं, तेच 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 दिमागात चालू राहतो, कारण एकच कपडा तर रोज घालू शकत नाही. असं कोणाला रोज अलग अलग कपडे घालायची सवय आहे? मला आहे. त्याच्यानंतर तिथंच खूप सारा पसारा पडून होता, तर ते मी आवरून घेतलेलं आहे. पहा, आणखी तिथं मधामध्ये मी हे ठेवलं आहे मच्छराच्या. नंतर ते मी मच्छराचं साईडनी करते. साफसफाई करून घेत आहे मी याची, कारण पोछा मारला ना तर सर्व सामान वरती ठेवला जातो, म्हणून पहिले त्याची साफसफाई, गादीवरचे कचरा काढावा लागतो आहे. ते पहा, मधात मी मच्छर मारायचं ठेवलं होतं, तर ते साईडने केलं आणि आणखी साफसफाईला भिडली. त्याच्यानंतर पाणी गरम चालू आहे, तर त्याच्यानंतर आंघोळीला जाते. कोण कोण असं करते. त्याच्यानंतर आंघोळ झाली. माझी तब्येत बरोबर नाही आहे, तरी पण मी व्लॉग करत आहे. तर मी ORS powder पिऊन राहिली. आंघोळ झाल्यानंतर, आंघोळ झाली, मी ORS powder पाणी पित आहे. ORS पाणी, ORS पाणी झाल्यानंतर काही वेळाने जेवण करते, पूजा करते आणि जेवण करते. लूज मोशन झालं होतं मला, म्हणून मी पाणी पिऊन राहिली, नाहीतर मला ORSचं पाणी पिणं आवडतच नाही, कसं तरी तोंड करून प्यावं लागते. त्यानंतर माझी आंघोळ झाली, पूजा झाली आणि मी जेवण करायला बसले. ते पण जेवण पचलं नाही. त्यानंतर जेवण करायला बसली. माझी ताट, माझ्या चेहऱ्यावरूनच समजून येऊन राहिलं की माझी. त्यानंतर मी झोपले. सर्व कामं झाले, भांडे वगैरे झाले, साफसाफ सर्व झालं आणि झोपली. ते पण लवकरच उठते, कारण माझा मुलगा येतो म्हणून. बेल वाजली तर मी उठली. हे नंतर आहे माझ्या दुपारचं कपडे घडी करत असताना हे माझ्या मुलीने काढलेला आहे व्हिडिओ. ते पहा, मधामधात बोट टाकून राहिली, तर मी तिला सांगून राहिली, बाई असं कर, असं असं कर, असं. पण व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.